शुक्रवारची देवीची कहाणी एक आटपाट नगर होतं तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता त्याची पत्नी शेजारणीकडे गेली आणि आपल्या गरिबीबद्दल तिला सांगितलं तेव्हा शेजारनीनं तिला शुक्रवारचं व्रत सांगितलं श्रावणातील शुक्रवारपासून हे व्रत धर दिवसभर उपास करावा संध्याकाळी सवासिनीला बोलावं तिचे पाय धुवावेत हळदी कुंकू देऊन ओटी भरावी दूध साखर प्यायला द्यावी भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत द्यावी नंतर आपण जेवावं याप्रमाणे वर्षभर करून व्रताचं उद्यापन करावं त्याप्रमाणे ब्राह्मण श्री शुक्रवारचं व्रत करू लागली त्याच गावात तिचा भाऊ राहत होता एके दिवशी त्यानं गावाला सहस्र भोजन घातलं पण बहिणीला बोलवलं नाही त्याला वाटलं बहिणीला बोलावलं तर गरीब म्हणून सारे हसतील अनेक मंडळी येऊन भोजन करून जात होती बहिणीनं विचार केला भाऊ आपल्याला बोलवायला विसरला असेल भावाच्या घरी जायला काही हरकत नाही ती मुलांना घेऊन भावाच्या घरी गेली व पाण्यावर बसली शेजारच्या पाण्यावर मुलांना बसवलं भाऊ वाढता वाढता तिच्या पाण्याशी आला तिला म्हणाला ताई तू गरीब तुला वस्त्र नाही पात्र नाही दागदागिने नाही तुझ्याकडे पाहून सगळे हसतात मी तुला बोलावलं नाही आज तू आलीस आता उद्या येऊ नकोस हे ऐकून ती हिरमुसली होऊन जेवली मुलांना घेऊन घरी आली दुसऱ्या दिवशी मुलांनी मामाकडे जेवायला जाण्याचा हट्ट केला तिनं विचार केला कसा असला तरी आपला भाऊच आहे बोलवलं म्हणून काय झालं ती मुलांना घेऊन जेवायला गेली तेव्हा पहिल्या दिवशीप्रमाणेच तो तिला बोलला तिसऱ्या दिवशी जेवायला गेली भावानं तिला हात धरून घालवून दिलं ती खूप दुःखी कष्टी झाली देवीची प्रार्थना केली देवाला ती दया आली दिवस आले एक वर्ष निघून गेले तशी तिची गरिबी गेली ती श्रीमंत झाली देवीची तिच्यावर कृपा झाली शुक्रवारचं उद्यापन करायचं म्हणून भावाला जेवायला बोलावलं भाऊ मनात ओशाळला व म्हणाला ताई तू उद्या माझ्या घरी जेवायला ये तू नाही आलीस तर मी काही तुझ्या घरी येणार नाही ती हो म्हणाली भावाच्या मनातलं कारण तिनं ओळखलं दुसऱ्या दिवशी दागदागिने घालून उंच पैठणी नेसून भावाकडे जेवायला गेली भावानं मोठ्या प्रेमाने व आदराने तिला पाण्यावर बसवलं ताईने आपली शाल जोडी काढली व बसल्या पाटावर ठेवली भावानं विचार केला उकडत असेल नंतर दागिने काढून पाटावर ठेवले भावानं विचार केला जड म्हणून काढत असेल नंतर ताईनं भात कालवला मोठा घास उचलून सरीवर ठेवला एक एक पक्वानाचा घास एक एक दागिन्यावर ठेवत होती आता मात्र भावानं विचारलं ताई हे काय करते आहेस ती म्हणाली दादा मी करते हेच बरोबर आहे जिला तू जेवायला बोलवलंस तिला मी भरवते आहे भावनं तिला पुन्हा जेवायस सांगितलं तेव्हा ती म्हणाली हे माझं जेवण नाही हे या लक्ष्मीचं जेवण आहे माझं जेवण होतं ते मी सहस्र भोजनाच्या दिवशी जेवले हे एकताच भाऊ अतिशय खजिल झाला उठून त्याने बहिणीचे पाय धरले झालेल्या अपराधाची क्षमा मागितली म बहीण मोठ्या मनाची तिने क्षमा केली एकमेकांबद्दल मनात असलेला गैरसमज दूर करून दोघं प्रेमाने जेवले दोघांनी देवीचे आभार मानले भाऊ बहिणीकडे जेवायला गेला तिला खूप आनंद झाला तिने शुक्रवारचं देवीचं व्रत केलं त्यामुळे ती श्रीमंत व सुखी आनंदी झाली तसं तुम्हा अम्मा करो ही साठा उत्तराची काणी पाच उत्तरी सुरू संपूर्ण महालक्ष्मी देवी माता की जय